हिंदी भाषा ज्ञानार्जन व उपजीविकेचे एक प्रभावी माध्यम, प्राध्यापक विजयभाई पाटील. हिंदी भाषा ही मानवी जीवनामध्ये ज्ञानार्जन करण्यासाठीची व दैनंदिन उपजीविकेचे एक प्रभावी माध्यम असून विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यार्जनाच्या कालावधीमध्ये अधिकाधिक भाषा आत्मसात करून स्वावलंबी व सृजनशील बनण्याचा प्रयत्न करावा, असे प्रतिपादन आर पी डी कॉलेज बेळगावचे हिंदी विभाग प्रमुख प्राध्यापक विजयभाई पाटील यांनी व्यक्त केले. ते चंदगड येथील र भा मांडखोलकर महाविद्यालयाच्या हिंदी विभागामार्फत हिंदी पंधरवड्यानिमित्त हिंदी की उपयोगिता की और रोजगार के अवसर या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रप्राचार्य डॉक्टर एस डी गोरल हे होते.
अध्यक्षीय भाषणात बोलताना प्र प्राचार्य डॉक्टर गोरल यांनी हिंदी विभागाच्या वतीनं चाललेल्या उपक्रमाचं कौतुक करून त्यांनी विद्यार्थ्यांना बहुभाषिक बनवून विद्यार्थ्यांनी शालेय जीवनात विविध क्षेत्रातील चांगल्या गोष्टीचं ज्ञान संपादन करून उत्तम कवी, लेखक, कलाकार, शिक्षक अशा विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवावं असं आवाहन त्यांनी हिंदी भाषेतून केलं. प्रास्ताविक हिंदी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस एन पाटील यांनी केलं. यावेळी हिंदी विभागाच्या वतीनं तयार केलेल्या साहित्य दर्पण या भित्तीपत्रकाचं अनावरण प्रमुख पाहुणे प्राध्यापक विजयभाई पाटील व प्राचार्य डॉक्टर गोरल यांच्या हस्ते करण्यात आलं. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर सौ आर ए कमलाकर यांनी करून दिला. यावेळी पूनम गावडे या विद्यार्थिनीने मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन कविता कट्टी हिने केलं, तर आभार त्रिवेणी कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमाला doctor N K Patil, doctor S D Gawade, प्राध्यापक बाबली गावडे, डॉक्टर एस एस सावंत, प्राध्यापक V K Gawade, doctor G Y Kamble, प्राध्यापक ए वाय जाधव, प्राध्यापक आर एस पाटील, प्राध्यापक ए डी कांबळे, ज्ञानेश्वर सुतार, प्रल्हाद कांबळे यांच्यासह बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.